श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 142 व 143 यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयोई ढळेना, गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. श्रीराम. हे मना, या जीवाला नाना प्रकाराने सांगून पाहिले, पण त्याला कळत नाही, उमगत नाही, ग्रहण करता येत नाही, ग्रहण करण्याची शक्तीही नाही, म्हणून आढळत नाही, भेटत नाही, दिसत नाही, भेट झाली तरी टिकत नाही, ओळख राहत नाही. कारण संशयाच्या योगाने, संदेहामुळे, मनात किंतु उत्पन्न झाल्यामुळे, कुकल्पनेने, विकल्पाचा गोंधळ माजल्यामुळे, चित्तवृत्ती अत्यंत चंचल बनल्यामुळे मनातील संशयाचे ठाणे ढळत नाही, तो जातच नाही. त्या योगाने जीवाचा अहंकार, मीपणा, अहंता, ममता, देहबुद्धी ही गळून जात नाही, त्यातून तो मोकळा होत नाही, सुटत नाही. अशा रीतीने तो जास्त जास्त लंपट होतो. वरवर वरकरणी जरी तो नामस्मरण करीत असला तरी त्या योगाने ती दिव्य आत्मवस्तू म्हणजेच आत्मारामाची भेट, त्याचे दर्शन त्या जीवाला आकलन होणार नाही. तो आत्माराम त्याच्या अंकित होणार नाही, त्याला मिळणार नाही. जबरीने मिळवीन ही गर्वोक्ती व्यर्थ आहे. तो प्रेमानेच वश होणार आहे. तो भक्तीचाच भुकेलेला आहे, तो भावासाठीच वाट पाहत आहे. ते प्रेम, ती भक्ती, तो भाव फक्त श्रीगुरूंनी सांगितलेल्या नामस्मरणानेच अंतरात उत्पन्न होईल. एरवी केव्हाही कालत्रयी उत्पन्न होणार नाही व ते आत्मवस्तू त्या जीवाला सापडणार नाही, मुळीच मिळणार नाही, निःसंशय लाभणार नाही. म्हणून हे मना, तू नामस्मरण मनापासून कर आणि ती वस्तू मिळीव. जय जय रघुवीर समर्थ. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. श्रीराम.
हे मना, या अविद्येच्या योगाने मायेत सापडल्यामुळे, गुणात गुंतल्याच्या योगाने या जीवाला, मनुष्याला समजत नाही, उमजत नाही. संसाराच्या सपाट्यात त्या पिशाच्याने झपाटल्यामुळे याला भ्रम झाला आहे. त्या भ्रमाच्या योगाने याची दिशाभूल झाली, म्हणून हा हितस्वरूपी कल्याणरूपी आत्मारामाकडे जाण्याचा मार्ग चुकला, भुलला. त्यामुळे ते सुख, ते हित या जीवाला सापडले नाही, मिळाले नाही, आकलन झाले नाही, दिसले नाही. ज्याप्रमाणे अडाणी अज्ञानी मनुष्याच्या पदरात व्यवहारातील नाणे म्हणजे पैसा, तो खरा की खोटा याची परीक्षा करूनच मग त्या मनुष्याची परीक्षा केल्याशिवाय तो लबाड आहे की खरा आहे याचा विचार न करता विश्वासून त्याच्या स्वाधीन करावा, पदरात बांधावा आणि मग त्याने जशी तो खरा की खोटा याचा तपास करीत सुटावे आणि तो पळून गेला म्हणून रडावे, त्याप्रमाणे या जीवाचे झाले आहे. आता शहाणे होऊन या जीवाने सद्गुरूंपासून घेतलेले नाम याने आपले अंतर पारखून घ्यावे, त्याची कसोटी पाहावी, म्हणजे अनुभव मिळवावा. ज्या नाण्याच्या योगाने, नामाच्या योगाने परमार्थाच्या बाजारातील अमोलिक असा व्यवहार चालवावा याचा, ते नाणे नामस्मरण अंतरात दृढ घट्ट बांधावे, त्याच्या आवृत्त्या मनापासून कराव्या आणि जे सत्य म्हणजे आत्मवस्तू आत्माराम याचे अविनाशी स्वरूप प्रकाश जाणावा व मिथ्या असलेले जन्ममरण संसाराचे भय त्यागावे. ते आत्मवस्तूची ओळख होताच खोटे नाशिवंत अशा जन्ममरणाचा कोण शहाणा विचार करतो? म्हणून हे मना, तू नामस्मरणच करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ.